नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, दत्त जयंती निमित्त आपल्या स्वामींच्या केंद्रात gurucharitra parayan ग्रंथाचा सप्ताह हा असणार आहे. जर का आपल्याला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असेल आणि आपल्याला ते करणं शक्य नसेल तर आपण या दत्त जयंतीच्या सप्ताहापर्यंत आपण ह्या सेवा, ह्या उपासना, ह्या मंत्राचं, स्तोत्राचं पठण अवश्य करायचं आहे. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल त्यांनी ह्या सेवा नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबरपर्यंत करायच्या आहे. ज्यांना आजपासनं या सेवा करायला चालू करायच्या असतील त्यांनी आजपासून या सेवा करायला सुरुवात केली तरी चालेल. त्याचप्रमाणे ज्यांनी हा व्हिडिओ ज्या दिवशी बघितला आहे आणि त्या दिवसापासून जरी तुम्ही सेवा करायला सुरुवात केली तरी देखील चालणार आहे. असं काहीही नाही की ही सेवा तुम्ही उद्याच केली पाहिजे, नऊ तारखेलाच केली पाहिजे किंवा तुम्ही ही सेवा पंचवीस नोव्हेंबरपासूनच चालू केली पाहिजे, असं काही नाही. तर ज्यांना गुरुचरित्र पारायण करायचं असेल त्यांनी गुरुचरित्र पारायण हे नऊ डिसेंबरला सुरू करायचं आहे आणि याची समाप्ती पंधरा डिसेंबरला होणार आहे आणि केंद्रानुसार याची सांगता ही सोळा डिसेंबरला होणार आहे. जे घरीच गुरुचरित्र पारायण करणार आहे त्यांनी याचं उद्यापन पंधरा डिसेंबरला केलं तरी चालेल आणि सोळा डिसेंबरला केलं तरी चालणार आहे. तर बघा, आपल्या स्वामी समर्थांच्या केंद्रानुसार दत्त जयंती ही पंधरा डिसेंबरला साजरी केली जाणार आहे. आता कॅलेंडरमध्ये दत्त जयंती ही चौदा डिसेंबरला सांगितली आहे, कारण पौर्णिमा तिथी प्रारंभ ही शनिवारी चौदा तारखेला सायंकाळी चार वाजून एकावन्न मिनिटांनी होणार आहे आणि पंधरा तारखेला रविवारी पौर्णिमा समाप्ती दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार पौर्णिमा ही पंधरा तारखेला साजरी केली जाणार आहे. त्यामुळे काही ठिकाणी दत्त जयंती चौदा तारखेला साजरी केली जाईल, काही ठिकाणी पंधरा तारखेला साजरी केली जाईल. तर बघा, आपल्याला गुरुचरित्र पारायण करता येत नसेल तर आपण त्याऐवजी ह्या सेवा करू शकतो, या उपासना तुम्ही करू शकतात. ज्यांना पारायण करायचं आहे आणि दत्त जयंतीच्या दरम्यान ज्यांची मासिक पाळी असेल किंवा मासिक धर्माची तारीख असेल त्यांनी नऊ तारखेच्या अगोदर जरी गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात केली तरी देखील चालणार आहे. दत्त जयंतीच्या अगोदर जर का त्यांच्या गुरुचरित्र पारायणाची समाप्ती किंवा उद्यापन येत असेल तरी देखील चालणार आहे. तर बघा, तुम्ही ह्या ज्या काही सेवा आहेत ह्या नऊ तारखेलाच केला पाहिजे असं काही नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ह्या सेवा या सेवेमध्ये गुरुचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकतात. तुम्ही रोज एक पाठ स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही रोज एक पाठ करू शकतात. तीन दिवसात तुम्ही एक पाठ करू शकतात. म्हणजे तुम्हाला रोज सात अध्याय वाचायचे आहे तेव्हा तीन दिवसात तुमचा एक पाठ होईल. त्याचप्रमाणे तुम्ही सात दिवसात एक पाठ करू शकतात. म्हणजेच तुम्ही रोज तीन अध्याय वाचले तर सात दिवसात तुमचा एक पाठ होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची सेवा करू शकतात. दुसरं म्हणजे तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करू शकतात. तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचं रोज एक पारायण करू शकतात किंवा तुम्ही रोज यातील दोन अध्याय, तीन अध्याय दत्त जयंतीपर्यंत तुम्ही पठण करू शकतात. तिसरी सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ. तुम्ही ह्या वेळेमध्ये, या काळामध्ये रोज दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही करू शकतात. यातील अध्याय तुम्ही रोज दोन वाचू शकतात किंवा रोज एक पाठ करू शकतात. आता ह्या सर्व सेवा ज्या आहेत या सेवा तुम्ही संकल्प न सोडता केल्या तरी चालेल, संकल्प करून केल्या तरी चालणार आहे. यानंतर तुम्ही नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण करू शकतात. त्याचप्रमाणे ज्यांना नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण करायला शक्य नाही त्यांनी ह्या दत्त जयंतीपर्यंत तुम्ही नवनाथ भक्तिसार ग्रंथातील कल्पतरू अध्याय पठण करू शकतात. बघा, चाळीसावा अध्याय आहे, हा अध्याय तुम्ही रोज पठण करू शकतात. यामध्ये संपूर्ण नवनाथ भक्तिसार ग्रंथाचा सार दिलेला आहे. त्यानंतर तुम्ही गुरुचरित्र ग्रंथातील रोज चौदावा अध्याय, चौदावा आणि अठरावा अध्याय तुम्ही पठण करू शकतात. गुरुचरित्र ग्रंथातील तुम्ही रोज नववा अध्याय देखील पठण करू शकतात. आता जे गजानन महाराजांचे सेवेकरी असतील त्यांनी हरिविजय ग्रंथाचं पारायण केलं तरी चालणार आहे. याचप्रमाणे तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा रोज जप करू शकतात. या मंत्राचं तुम्ही रोज नामस्मरण करू शकतात. तुम्ही दत्त महाराजा दत्तगुरूंची सेवा म्हणजे तुम्ही ओम द्राम चिरंजीविने नमः या दत्त मंत्राचा तुम्ही या दत्तांच्या बीज मंत्राचं तुम्ही नामस्मरण करू शकतात. तुम्ही स्वामींच्या मंत्राचं नामस्मरण करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही रोज दत्त अवतरणिका पठण करू शकतात. रोज स्वामी चरित्र अवतरणिका पठण करू शकतात. रोज तुम्ही स्वामी स्तवन पठण करू शकतात.
रोज तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकतात. अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. म्हणजेच तुम्हाला ह्या काळामध्ये ज्या काही सेवा करायच्या असतील त्या सेवा तुम्ही करू शकतात. तुमच्या यथाशक्तीने तुम्ही वेळ देऊन तुम्हाला जी सेवा शक्य होईल ती सेवा तुम्ही करायची आहे. बघा, जर का तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं असेल आणि जॉबमुळे कामामुळे तुम्हाला सकाळी ते करणं शक्य नसेल तर अगदी तुम्ही दुपारी देखील गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकतात. तुम्ही दुपारी चार वाजेपर्यंत या ग्रंथाचं पारायण करून तुम्ही याचं वाचन हे चार वाजेपर्यंत करू शकतात. तर पहा, ज्यांना बाकीच्या सेवा करायच्या असतील त्या सेवा त्यांनी दिवसभरात केव्हाही केल्या तरी चालेल. फक्त तुम्हाला दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत कुठलीही सेवा करायची नाही आहे. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर ते देखील तुम्ही करू शकतात. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही स्वामी चरित्राचं एक दिवसीय पारायण करू शकतात. तर ह्या सेवा तुम्ही तुमच्या इच्छेने तुम्ही करू शकतात. ह्या सेवे ह्या सेवा करायला आपल्या कुठल्याही प्रकारचं बंधन नाही आहे. फक्त सेवा करताना आपल्याला नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. नॉनव्हेज आपल्याला खायचं नाही आहे. तुम्ही जर का गुरुचरित्र पारायण करत असाल तर याचे नियम वेगळे आहेत. याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ पाहून तुम्ही हे गुरुचरित्र पारायण करू शकतात. बाकीच्या सेवा करताना तुम्हाला फक्त मांसाहार करायचा नाही आहे, बाकीचे कुठलेही कडक नियम तुम्हाला पाळण्याची गरज नाही आहे. बघा, तुम्ही सेवा ही किती भक्तिभावाने आणि श्रद्धेने करतात हे महत्त्वाचं आहे. सेवा करताना फक्त बसायला आसन घ्या, देवघरासमोर बसा, देवघरासमोर दिवा प्रज्वलित करा, धूप दीप तुम्ही प्रज्वलित करा आणि तुम्ही स्वामींना, तुमच्या गुरूंना नमस्कार करून ह्या सेवा करायच्या आहे. व्हिडिओमध्ये जर का सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.